आग्रंद धुळगाव येथील खून प्रकरणातील 5 आरोपींना जन्मठेपेची शिक्षा व दंड. सांगली जिल्हा व सत्र न्यायालयाचा निकाल. आग्रंद धुळगाव येथील अशोक तानाजी भोसले यांच्या खून प्रकरणी 5 आरोपींना जन्मठेपेची शिक्षा व दंडाची शिक्षा ठोठवण्यात आलेली आहे. सांगली जिल्हा व सत्र न्यायाधीश क्रमांक 4 श्री DY Gaund यांनी आरोपींना शिक्षा सुनावलेली आहे. सदर प्रकरणामध्ये 6 आरोपी होती. त्यापैकी एका आरोपीचा यापूर्वीच मृत्यू झाल्यामुळे उर्वरित 5 आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. संदीप दादासो चौगुले, विशाल बिरुदेव चौगुले, नानासो उर्फ सागर माणिक चौगुले, कुंडलिक उर्फ कोंडीराम पांडुरंग कनप आणि विजय अप्पासो चौगुले अशी जन्मठेपेची शिक्षा सुनावलेल्या आरोपींची नावे आहेत. या कामी सरकारी पक्षातर्फे प्रमुख जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रमोद अंकुश भोकरे यांनी काम पाहिलेले आहे. सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यातील आग्रंद धुळगाव येथील 2 डिसेंबर 2017 रोजी अशोक तानाजी भोसले या तरुणाचा निर्घृणपणे खून करण्यात आलेला होता. 6 आरोपींनी गुप्ती, कुकरी, काठ्या व हत्यारांनी वार करून अशोक भोसले यांचा खून केलेला होता. सदर गुन्ह्याचा सुरुवातीचा तपास कवठेमहांकाळ पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी प्रकाश गायकवाड यांनी केला. त्यानंतर पुढील तपास तत्कालीन LCPचे पोलीस निरीक्षक राजन माने PI यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. त्यांनी गुन्ह्याचा संपूर्ण तपास करून दोषारोपपत्र न्यायालयात सादर केले. कोर्टातून आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. सदर कामे पैरवी कक्षातील अशोक तुराई, पोलीस श्रीमती वंदना मिसाळ तसेच कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे वैभव काळे, शहाजी जाधव यांनी मदत केली. त्याचप्रमाणे सांगली जिल्हा न्यायालयाचे पैरवी कक्षातील इतर पोलिसांचे ते सहकार्य मिळालेले आहे.
कवठेमहांकाळ तालुका यामधील आग्रंद धुळगाव गावात साधारण दिनांक 1/12/2017 रोजी यल्लमा देवीची यात्रा होती आणि त्यामध्ये यल्लमा देवीच्या यात्रेच्या वेळी तमाशाचा कार्यक्रम असताना चौगुलेची मुलं म्हणजे त्यांची जी गँग होती ते दंगा करत होती आणि त्याच्याबद्दल ज्यातील फिर्यादी तानाजी भोसले, त्याचप्रमाणे मयत अशोक भोसले व त्याचे भाऊ प्रकाश भोसले यांनी पंच कमिटीकडे तक्रार केली की ही चौगुलीची मुलं नेहमी दंगा करतात आणि यांना समज द्या म्हणून. तर याचा राग धरून ही जी चौगुले म्हणून जे आरोपी आहेत, जे यांची नावं जर बघितली तर संदीप चौगुले, विशाल चौगुले, नानासो चौगुले, त्याच्यासोबतीचे कुंडलिक कनप आणि विजय चौगुले या आरोपींनी याचा राग मनात धरून कुकरी आणि चाकू तसेच काट्यांनी एकत्र येऊन यातील जो मयत आहे अशोक याचा जाब विचारणा आणि त्याच्या पाठीत वार केले आणि मांडीत वार केले आणि त्यामध्ये तो मयत झाला. तर ही घटना 2017 मधली होती. त्याची सुनावणी.